नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मनीषा किचनमध्ये बनवणार आहोत मी शापूची भाजी. तर मी आता सर्वच भाज्या अशा छान फ्रेश घेऊन आलेली आहे. शापूची भाजी, कोथिंबीर, मेथीची भाजी, त्यामुळे आता ती मी निवडून घेत आहे. तर आपण शापूची भाजी अशी कोवळी आहे, जास्त मोठे मोठे त्याचे दांडे नाही आहे, त्यामुळे आपल्याला फक्त याची मुळं बाजूला काढायचे आणि जर पिवळा भाग असेल तर तो आपल्याला निवडून बाजूला काढायचा आहे. बाकी पूर्ण भाग मी हा घेणार आहे. तर तो आपण छान असा सगळी भाजी आपण निवडून घेऊया आणि त्यानंतर ती आपल्याला आपण अशी निवडल्यानंतरही धुवून चाळणीमध्ये निथळून कापू शकतो किंवा डायरेक्ट कापल्यावरही तुम्ही धुवू शकता, तुमच्या सोयीनुसार तुम्ही करा. तर आता माझी पूर्ण भाजी निवडून झाली आणि आता भाजी मी कापून घेते. तर भाजी कापताना अशी नेहमी पाठीमागच्या बाजूने तिला कापायला चालू करा, कारण पुढचा भाग असा फार विस्कटलेला असतो आणि मुळे आपल्याला व्यवस्थित पकडता येतात. म्हणून मी नेहमी या पद्धतीनेच भाजी कट करते, म्हणजे ही आपल्याला पॅक पकडताही येते आणि भाजी कटिंग करताना त्रास होत नाही आणि बारीक कट कापली जाते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण भाजी कट करून घेते. त्यानंतर आपण भाजीसाठी काय काय मसाले लागणार आहे तेही पाहूया. तर मी लसूण सोलून घेतला आहे, आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे आणि आपण यामध्ये मुगाची डाळ घालणार आहे. तर ती आपण 10 मिनटं भिजत घालायची. तर भाजी निवडताना ती भिजत घातली की आपलं भाजीची तयारी होईपर्यंत ती छान भिजली जाते आणि जे शापूच्या भाजीला शिजताना पाणी सुटतं त्यामध्येही ती व्यवस्थित शिजली जाते. आता माझी पूर्ण शापूची भाजी कट करून झालेली आहे. तर आता ती मी छान धुवूनही घेते आणि त्यानंतर आपण अशी तिला छान निथळायला ठेवली. आता माझी भाजीची तयारी पूर्ण झालेली आहे. मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, मूग डाळही भिजत घातली आणि भाजी धुवून अशी निथळून झाली. आता आपल्याला फक्त हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करून घ्यायचं आहे. तर लसूण मी सोलून घेतलं आहे. आता हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करूया. तर असं थोडंसं जाडसर वाटण करायचं, फार एकदम बारीक पेस्ट करायची नाही. आता मी गॅस पेटवून त्यावरती कढई तापवायला ठेवली आणि आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर आता आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तेल अंदाजे घालून घ्यायचं आहे. कढई छान गरम झाली आहे आणि मी तेलही त्यामध्ये गरम करायला ठेवलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी करूया. जे मी हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण केलं आहे, तर आधी मी फोडणीला थोडंसं जिरं घालून घेतलं आहे आणि आता यावरती आपण हिरवी मिरची आणि लसूण घालूया आणि ते चांगलं तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर मी वाटण करताना थोडंसं जास्तच केलं आहे, कारण मला थोडीशी मेथीची भाजीही करायची आहे.
आता चांगलं आपण त्याला असं थोडंसं गरम करून परतून घेऊया. थोडंसं छान तेल उकळतं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि मिरची चांगली परतून घ्यायची आपल्याला. तर आता ह्या लसूण आणि मिरची चांगली परतून झाली की यावरती आपण शापूची भाजी घालून घेऊया. तर सर्व भाजी मी आता यावर टाकली आहे आणि आता यावर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. त्यानंतर भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. याच्यावर मी शेंगदाण्याचा जो कूट केला आहे तोही घालून घेतला आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची आणि मीठ मसाले त्याला व्यवस्थित लागले जातात. त्यानंतर मी असं मध्यभागी थोडीशी जागा करून घेतली. तिथे आपण मुगाची डाळ घालून ती शिजायला ठेवणार आहोत आणि थोडंसं त्याला कवरिंग करून असं वरून झाकण ठेवून आपण ही मुगाची डाळ छान शिजून देणार आहोत. तर आता छान मुगाची डाळही ठेवली आणि व्यवस्थित त्याच्यावरती मी भाजी अशी कवर करून घेतली. यामुळे काय होतं, आपली डाळ व्यवस्थित शिजली जाते. त्यासाठी मी हे असं छान भाजी त्याच्यावर लावते आणि आता मी झाकण ठेवून घेतलं. आता आपण गॅस थोडासा स्लो करून घेऊया, म्हणजे आपली डाळही चांगली शिजेल आणि भाजीही होऊन जाईल वाफेवरती आणि कलरही भाजीचा चेंज होत नाही, असा हिरवा कलर राहतो. अशी 5 ते 6 मिनटं आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवून द्यायची मंद आचेवरती, कारण मूग डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यात आपण चेक करूया आणि असं छान मुगाची डाळ आणि आपली ही भाजी सर्व मिक्स करून घेऊया. खूप छान रंग आलाय. झाकणामुळे हिरवा रंग बदली होत नाही आणि असा चांगला रंग येतो भाजीचा. तर ही शापूची भाजी खूप आवडते घरामध्ये, माझ्या छोट्या मुलीला तर खूपच आवडते. तर त्यासोबत मी केलेली आहे बाजरीची भाकरी, थोडी मेथीची भाजी बनवली आणि मस्त मुळा खायला घेतला आहे, आवळ्याचं लोणचं. असा छान आमचा हा आजचा हिरव्या भाजीचा बेत झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.